बहीण भावानं जोडणी केली, मला संसार वाटली आली, संसार वाटली आली ग, वर संदकाची पेटी ठुली. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. 3000 खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकून बोले, मला तीन भाऊ झाले ग, तिघा मिळून 1500 दिले. मुख्यमंत्र्याची बहीण आता भीती कशाची उरली, भीती कशाची उरली ग, सारी सरकी गावताना भरली. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. दोन चार जणीची मीटिंग झाली, यायना भाड्यानं रिक्षा केली.
मंडळी नमस्कार. मामाचं संपूर्ण गीत ऐकण्याआधी थोडीशी ओळख करून देतो. आज आम्ही माझे अत्यंत जवळचे मित्र आमचे राजेश सर यांच्या गावी आलो होतो. खरं तर आम्ही जिंतूरजवळ असलेल्या पांगरी या गावात आईच्या स्वरचित गीताच्या कार्यक्रमानिमित्ताने निघालो होतो. पण आमचे राजेश सर म्हणाले, तुम्ही या भागात आले, पुन्हा कधी असाल या, थोडा वेळ थांबा, चहा वगैरे घ्या आणि लगेच निघा. तिथं गेल्यानंतर सगळे म्हणाले, मामा लाडक्या बहिणीचं एक गीत होऊन जाऊ द्या.
आपली लाडकी बहीण का? लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. दोन चार जणीची मीटिंग झाली, यायना भाड्यानं रिक्षा केली. तिकडं साईट बंद झाली ग, भजे खाऊन घराला आली. हिरा आली, तारा आली, आता इसरून राहिली सरली ग, इसरून राहिली सरली ग, सारी सरकी गावताना भरली. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. 3000 खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकून बोले, मला तीन भाऊ झाले ग, तिघा मिळून 1500 दिले. मुख्यमंत्र्याची बहीण आता भीती कशाची उरली, भीती कशाची उरली ग, सारी सरकी गावताना भरली. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. बहीण भावानं जोडणी केली, मला संसार वाटली आली, संसार वाटली आली ग, वर संदकाची पेटी ठुली. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. बाई मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावताना भरली. असं.
मामाचं गीत झाल्यानंतर आमच्या राजेश सरांना टाटा बाय बाय केला आणि थोडंसं समोर येताच पांगरे येथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की अत्यंत उत्साहात आईचं स्वागत करण्यात आलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे प्रेक्षक आतुरतेने आईची वाट बघत होते. या ठिकाणी परभणी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर रामेश्वरजी नाईक सर सुद्धा उपस्थित होते या कार्यक्रमाला. त्यांच्या हस्ते, आईच्या हस्ते येथील गुणवंत विद्यार्थ्यांचं स्वागत सुद्धा करण्यात आलं, सत्कार सुद्धा करण्यात आला आणि त्यानंतर सुरुवात झाला आईच्या स्वरचित गीताचा कार्यक्रम. तर मंडळी, पांगरे येथील हा संपूर्ण व्हिडिओ आपण उद्या नक्कीच बघू. धन्यवाद.